नागभीड तालुक्यातील कानपा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या खेळाच्या मैदानावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. पण संबंधित ग्रामपंचायत गत दोन वर्षांपासून अतिक्रमण हटाव मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते कवडू भोयर यांनी पत्र परिषदेत केला. शासनानं नागभीड तालुक्यातील कानपा येथील गट दोन हजार दोनशे सोळा येथील जागा ग्रामपंचायतला हस्तांतरित केली आणि ग्रामपंचायतनं हीच जागा गरजेनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला क्रीडांगण आणि पाणी पुरवठा योजनेसाठी दिली. पण या जागेवर अतिक्रमण असल्या कारणानं क्रीडांगण उपलब्ध होऊ शकलं नाही. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून ग्रामपंचायतकडे अतिक्रमण हटविण्याची मागणी सुरू आहे. जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसील प्रशासनानेही अतिक्रमण हटविण्याचे निर्देश ग्रामपंचायतला दिले, परंतु ग्रामपंचायतनं या निर्देशाचं पालन करत अतिक्रमण हटविलं नाही. यावरून अतिक्रमणधारक आणि सरपंच व सचिव यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचं स्पष्ट होत होतं असा आरोप यावेळी करण्यात आला. ग्रामपंचायतच्या या दिरंगाईमुळे विद्यार्थी खेळापासून वंचित असून गावात अन्यत्र खेळाचं मैदान नाही. त्यामुळे अतिक्रमण हटवून संबंधित जागा शाळेला तात्काळ हस्तांतरित करावी, अन्यथा कार्यकारी मंडळ बरखास्त करावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. याबाबत सामाजिक कार्यकर्ते कवडू भोयर यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूया.
आमच्या गावाची समस्या जिल्हा परिषदची शाळेसाठी क्रीडांगण नाही आपल्याकडे. तर क्रीडांगणच्या जागेवर शासनाच्याच माणसाने तिथं अतिक्रमण केलं आहे. अतिक्रमण धारकावर आजपर्यंत कलेक्टरला, ए डी ओला, कमिशनरला, लोक आयुक्तालयाला आपण वारंवार वारंवार मागणी केली आहे, पण अजूनपर्यंत रोजटोस कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे अतिक्रमण धारकावर. का बरं? कारण की ग्रामपंचायत हे बांधीलकी असल्यामुळे ग्रामपंचायतचा सरपंच, सचिव हे बांधीलकी.
आता मागणी काय तुमची?
मागणी आमच्या शाळेला क्रीडांगण हवं आहे आणि
अतिक्रमण झाला त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे,
ना त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजे,
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे.